नमस्कार, नगर संघर्ष न्यूजच्या क्राईम रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्सल. नगर व श्रीगोंदा तालुक्यामध्ये शेतमालाची चोरी करणारी टोळी अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केली आहे. त्यांच्याकडून तूर व सोयाबीन असा नऊ लाख सव्वीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
नगर व श्रीगोंदा तालुक्यात शेतमालाची चोरी करणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केली आहे. त्यांच्याकडून तूर व सोयाबीन असा नऊ लाख सव्वीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. वैभव उर्फ बाल्या सुरेश औटी, अमोल संतोष माळी, रोहित सुनील शेळके, आकाश अजिनाथ गोलवड, विकास विठ्ठल घावटे, संदीप उत्तम गोरे, किरण संजय बर्डे, साहिल नामदेव माळी अशी आरोपींची नावे आहेत. ऋषिकेश देवीदास लगड यांच्या घरासमोर टाकलेली चौऱ्याऐंशी हजार रुपयांची पांढरी तूर सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री कोणीतरी चोरून नेली. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली. हा गुन्हा वैभव उर्फ बाल्या सुरेश औटी राहणार जामगाव तालुका पारनेर याने व त्याच्या साथीदाराने केला आहे. ते आता चोरीची तूर आणि सोयाबीन असे टेम्पोमधून विक्रीकरिता पारनेर येथे येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी पारनेर ते जामगाव रस्त्यावर घाटात सापळा लावला. एका टेम्पोतून तूर आणि सोयाबीन चोरी करून आणल्याचं स्पष्ट झाले. वैभव उर्फ बाल्या सुरेश औटी याने वरील साथीदारांच्या मदतीनं गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून शहाण्णव हजारांची बावन्न क्विंटल पांढरी तूर, तीस हजारांचे सहा क्विंटल सोयाबीन व आठ लाखांचा टेम्पो असा एकूण नऊ लाख सव्वीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला.
कोळगाव आणि भातुडी अनुक्रमे बेलवंडी आणि नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमधून शेतकऱ्यांनी आपल्या घरासमोर वाळट टाकण्यासाठी जी तूर आणि सोयाबीन टाकलेलं होतं, असं साधारण बारा आणि आठ क्विंटल म्हणजे वीस क्विंटल धान्य जे आहे ते चोरीला गेलेलं होतं. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे A S I Kale, Ravindra Kardile, Ranjit यांना सदरच्या आरोपींनी गुन्हा केल्याबाबत माहिती मिळालेली होती. त्या माहितीच्या अनुषंगाने त्यांनी वैभव उर्फ बाल्या आवटी, अमोल माळी, आकाश गोलवट हे पारनेर तालुक्यात जामगाव येथील रहिवासी आणि त्यांच्यासोबत त्यांचे इतर साथीदार असा एकूण आठ येथील आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडनं पूर्ण वीस क्विंटल जो माल आहे तो रिकव्हर करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विवेकानंद वाखारे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील सहाय्यक फौजदार Bhausaheb Kale, Dattatray Ingale, police head constable Sandeep Pawar, police Naik Ravindra Kardile, Furkan Shaikh, Santosh Khaire, police constable Ranjit Jadhav, Bhausaheb Kale, Amol Kotkar, Sagar Sasane, Meghraj Kolhe, Arun More यांनी केली आहे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.